नमस्कार, उपयोगी माहिती चॅनलवर आज आपले सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत बाजारात उपलब्ध असणाऱ्या केस काळे करणारे कोणकोणते घटक हे बाजारात उपलब्ध आहेत. तर बाजारात केस काळे करण्यासाठी प्रथम म्हणजे मेहंदी ही उपलब्ध आहे, ज्यामध्ये पाणी घालून तुम्ही मेहंदी ही केसांना लावून डायचा उपयोग करू शकता आणि केस काळे करू शकता. बाजारात आणखीन हेअर शॅम्पू केस काळे करण्यासाठी उपलब्ध आहे. त्या पुडीमध्ये काय काय येते तर त्या पुडीमध्ये हँड ग्लोव्ज येतात प्लॅस्टिकचे आणि एक पुडी येते आणि ते हँड ग्लोव्ज घालून ती पुडी हातावर कट करून पुडीचं दोन पुड्या असतात, त्याच्यामध्ये एक आतमध्ये एक पॅम्पलेट असतं, त्याच्यामध्ये माहिती लिहिलेली असते आणि एक पुडी असते आणि हँड ग्लोव्ज असतात. हे तीन वस्तू त्या पुडीमध्ये असतात. ती पुडी 20 रुपयाला आहे. तर हँड ग्लोव्ज घातल्यानंतर ती आतली पुडी कट करायची आहे आणि हातावर ओतून दोनदा ओतायची आहे, कारण की एकदाच ती हातावर बसत नाही आणि मिक्स करायची आहे एकदा ओतल्यानंतर. आणि नंतर केसाला कोरड्याच केसांना केस आधी केस सोडून ठेवायचे असतात हे पुडी लावण्याच्या पूर्वी आणि नंतर केसांना ती पुडी मिक्स करून हातावरच चोळून थोडी थोडी तेल लावतो आपण तशा पद्धतीने ती केसांना लावायचं आहे. आणि 10 मिनिटानंतर केस हे धुवून टाकायचे आहेत. सगळीकडं लावल्यानंतर केस हे काळे होतात. माझ्याकडून एका ठिकाणी फरशीवर सांडली होती तर ती फरशी देखील काळी झालेली आहे, इतका कलर, आणि ते निघत पण नाही आहे पाण्याने पुसून घेतलं तरी. अशा पद्धतीने केस हे काळे होतात. अजून तेल देखील आपण घरी बनवू शकतो. त्यामध्ये आवळा, मेथी दाणे, अजून जास्वंदाची फुले पाने घालून तुम्ही ते केसांना तेल नंतर लावू शकता. ते लोखंडाच्या कढईमध्ये उकळून घेऊ शकता. हे एक पद्धत आहे केस काळे करण्यासाठी तेल बनवणं. तर याने देखील केस एकदम काळे होत नाहीत, पण लालसर तरी होतातच नक्की. लोखंडी कढईत हे सगळं कढवायचं आहे आणि नंतर थंड झाल्यावर बाटलीत भरून ठेवायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही तेल देखील तयार करू शकता, त्याच्यामध्ये पावडर वापरू शकता आणि मेहंदी देखील वापरू शकता आवळ्याची, आणि मेहंदी पावडर वापरून देखील तेल तयार करू शकता. निशाची जसं तुम्ही पाण्यात मिक्स करता तसंच ते तेलात मिक्स करून तुम्ही तेल देखील लावू शकता. तसेच तुम्ही केसांना तूप लावले तर तुमचे केस नॅचरल काळे होण्यास मदत होते, जास्त सफेद दिसत नाही. अशा पद्धतीने तुम्ही केस काळे करण्यासाठी हे विविध प्रकारचे माध्यमही वापरू शकता. ह्याच्यातलं सगळ्यात स्वस्त कोणतं आहे आणि कोणतं महाग आहे ते तुमच्या तुमच्या ऐपतीनुसार व तुमच्याकडे उपलब्ध असणाऱ्या वस्तूंनुसार तुम्ही केस काळे करू शकता. तुम्हाला केस काळे करण्याचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की लिहा आणि तुम्ही कुठून व्हिडिओ पाहताय ते देखील कमेंट करून नक्की कळवा. दुसरा उपयोगी माहिती या चॅनलवर एका व्हिडिओमध्ये तुम्हाला भरपूर माहिती देण्याचा प्रयत्न हा केलेला आहे. गेल्या व्हिडिओमध्ये शेतकऱ्यांना शेती का परवडत नाही हा व्हिडिओ बनवलेला आहे, तो देखील तुम्ही जाऊन पाहू शकता. आणि महाग खाणाऱ्यांना जास्त महागाई का वाटते, तर 10 पटीनं शेतकऱ्याला जी किंमत मिळते त्या पटीत 2-3 व्यापारी त्यामध्ये प्रत्येक डबल डबल करत जातात आणि खाणाऱ्यापर्यंत तो माल हा शेतकऱ्यांनी विकला आहे त्याच्या 10 पट किंमत ही होऊन जाते. तुम्हाला तो व्हिडिओ कसा वाटतो ते देखील कमेंट करून नक्की कळवा. डिटेलमध्ये त्याच्यामध्ये उदाहरणासह सगळी माहिती दिलेली आहे आणि तुम्हाला व्हिडिओ कसे वाटत आहेत आणि ह्या समस्येवर तुम्ही काय उपाययोजना करू शकतो आणि शासनाने काय उपाययोजना केले पाहिजे ते तुम्ही कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून खाणाराने विकणारा शेतकरी, पिकवणारा, दोघांनाही देखील त्यामध्ये समाधानकारक पैशामध्ये हे भाजीपाला मिळेल. तुमचं यावर काय म्हणणं आहे ते कमेंट करून नक्की कळवावं. हे सगळं फ्री आहे. सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन दाबून ऑलवर नक्की क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या पुढील नवनवीन व्हिडिओची माहिती तुम्हाला लगेच मिळेल. हे सगळं फ्री आहे. भेटूयात अशाच एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि हेल्दी खा आणि हेल्दी राहा. तरी तुम्ही आवळा खाल्ला आहारात तरी केसांची काळे होण्यास मदत होते. तसेच केस हे नॅचरली चमक येते केसांना. आवळ्याचं तेल देखील तुम्ही करू शकता. त्यामध्ये आवळा आणि कडुलिंबाची पाने, लिंबाची पाने ही घालू शकता तुम्ही. म्हणजे खाण्याचा जो कढीपत्ता असतो त्याची पाने देखील तुम्ही घालू शकता, जेणेकरून केस काळे होण्यास मदत होते. कढीपत्ता तुम्ही खाण्यात जरी खाल्ला तरी देखील फोडणीमध्ये कढीपत्ता टाकतो, पण तो तुम्ही काढून टाकता. असं न करता कढीपत्त्याची चटणी बनवून ती खाल्ली तरी केस काळे होण्यास मदत होते. हे सांगितलं. खाद्यपदार्थामधून तुम्ही काय काय खाऊ शकता जेणेकरून तुमच्या केसांचे आरोग्य हे चांगले राहील. तसेच आवळा देखील खाल्ल्याने केस काळे होतात आणि चमक येते केसांना. तसेच तुम्ही तेल देखील बनवू शकता आवळा आणि कढीपत्त्याचे, मेथीदाणा घालून त्याला फोडणी देऊन बनवू शकता किंवा त्या पावडर स्वरूपात तुम्ही देखील त्याचा वापर करू शकता. पावडर स्वरूपात वापर करायचा असेल तर तेल थोडे कोमट केलेत आणि त्याच्यामध्ये पावडर मिक्स केली आणि ते मिश्रण 2-3 दिवस, 7-8 दिवस त्या कढईत लोखंडाच्या तसंच राहू दिलं आणि ते खाली बसणार हलवून दिलं 2-4 बाऱ्या. <coughs> सॉरी.
आणि नंतर मग वरचं तेल भरून घेतलं तर नंतर केस धुण्या अगोदर ही पावडर तुम्ही केसांना लावली तरी तुमचे केस काळे होण्यास मदत होईल. तुम्हाला माहिती कशी वाटली ते कमेंट करून नक्की कळवावं. आणि व्हिडिओ आवडत असतील उपयोगी माहितीचे तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन दाबून ऑलवर नक्की क्लिक करा आणि व्हिडिओ आपले मित्रमैत्रिणी, नातेवाईक ग्रुपवर जास्तीत जास्त शेअर करा. शेतकऱ्यांचा जो व्हिडिओ आहे तो 10 पटीत फायदा असा टायटलचा बनवलेला आहे, तर तुम्ही ते चॅनलवर उपयोगी माहिती चॅनलवर जाऊन सर्च करून पाहू शकता आणि त्याचे देखील कमेंट तुम्ही देऊ शकता. शेती किती टक्के पिकवत आहेत शेतकरी, त्यांना परवडत नसल्यामुळं शेती सोडून नोकरी आणि व्यवसायाच्या मागं जात आहेत. तरीही कमी प्रमाणात शेतकरी शेती करत आहेत, त्यांची देखील अशी लूट होत आहे. व्यापारी म्हणतील त्या भावातच शेतकऱ्यांना त्यांचा माल द्यावा लागत आहे आणि तो परवडतो की नाही परवडतो शेतकऱ्याला याचा व्यापारी विचार करत नाही, त्याला जास्तीत जास्त नफा मिळेल याचाच विचार करत आहे. तरी या क्षेत्रात शासनाने योग्य ती पावलं उचलावीत आणि हमी बाजारभाव शेतकऱ्याला द्यावा, जेणेकरून व्यापाऱ्यांना ठराविक किमतीतच शेतकऱ्याचा माल हा घ्यावा लागेल, जेणेकरून शेतकऱ्याला उत्पन्न खर्च हा त्याचा निघेल आणि त्याला शेती परवडेल आणि शेतकरी हा नोकरी व्यवसाय याच्या मागे न लागता आपली शेती ही व्यवस्थित करेल आणि जगाचा पोशिंदा हा देखील सुखी राहील. अशा पद्धतीने आपण कार्य करणं गरजेचं आहे. शासनाला यावर काही उपाययोजना करता येतील ते तुम्ही कमेंट करून नक्की कळवावं, जेणेकरून खाणारा आणि विकणारा दोन्ही सुखी होतील. धन्यवाद. राधे राधे. जय श्रीकृष्ण. जय गुरुदेव. श्री गुरुदेव. धन्यवाद.